नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या घराघरात पोचली आहे. चाहत्यांनी या मालिकेला अक्षरशः डोक्यावर घेतलं. TRPमध्ये सुद्धा ही मालिका नंबर 1वर आहे. या मालिकेतील पात्रसुद्धा प्रेक्षकांच्या घरातील एक भाग झाले आहेत. अशातच आता या मालिकेतील खलनायिकेची भूमिका साकारणारी प्रियासुद्धा प्रेक्षकांना प्रचंड आवडते. अनेक चाहते तिच्या अभिनयाचं कौतुक करत असतात. अशातच मालिकेतील प्रिया म्हणजे प्रियंका तोंडलकर हिने इन्स्टा अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर करत सर्वांना आनंदाची बातमी दिली. ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री प्रिया तोंडलकर ही प्रिया मधुकर पाटील ही भूमिका साकारत आहे. प्रियाची भूमिका ही एक खलनायिकेची आहे, जी सध्या तुरुंगवास भोगत आहे. परंतु तरी देखील चाहत्यांमध्ये तिची प्रचंड क्रेज आहे. सोशल मीडियावर सुद्धा प्रियाचे अनेक चाहते आहे. अशातच आता प्रियाने एक आनंदाची बातमी शेअर केली. त्यात तिने मावशी झाल्याचं सांगितलं आहे. प्रियंकाने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून एक फोटो शेअर केला आहे. या फोटोसोबत तिनं लिहिलंय, मावशी होण्यासारखं दुसरं सुख नाही. देव तुला आनंदी ठेवो. जेव्हा तुझा दिवस, महिना, वर्ष नसेल तेव्हा मी तुझ्यासाठी कुठेही असेन, असं तिनं या पोस्टमध्ये म्हटलं आहे. प्रियंकाच्या पोस्टला चाहत्यांनी भरभरून लाईक आणि कमेंट्स केले आहेत. अनेक चाहत्यांनी तिला शुभ आशीर्वादही दिले आहेत. प्रियंकाने शेअर केलेल्या फोटोला हा तिच्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणीच्या मुलीचा आहे. अनेक चाहत्यांनी तिच्या फोटोवर हार्ट इमोजी शेअर केला, तर अनेक चाहत्यांनी तिला मावशी झाल्याबद्दल शुभेच्छा.